या देशावर आणि या महाराष्ट्रावर खऱ्या अर्थानं या ठिकाणी महात्मा जोतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचे जे उपकार आहेत हे आपण कधी विसरूच शकत नाही.
महात्मा जोतिबा फुले खऱ्या अर्थानं ज्या व्यक्तीने समाजातल्या वंचितांना त्या ठिकाणी आवाज दिला आणि संघर्ष काय असतो तो त्यांनी दाखवून दिला. स्वतः यशस्वी असताना देखील आपल्या यशामध्ये आपले दिवस व्यतीत न करता समाजाचा उत्थान झाला पाहिजे, समाज पुढे गेला पाहिजे आणि समाजातला वंचित आहे, शेतकरी आहे, जो सावकाराच्या त्या काळच्या परिस्थितीने दबलेला आहे, अशा वंचितांना न्याय मिळाला पाहिजे, याकरता महात्मा जोतिबा फुलेंनी संघर्ष केला.
महात्मा ज्योतिबा फुलेंनी आमच्या मुलींना, महिलांना शिकता आलं पाहिजे याकरता एक व्यवस्था त्या काळामध्ये उभी केली. पण जो मार्ग त्यांनी दाखवला त्या मार्गानं चालत असताना समाजाची सेवा करण्याकरता या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी करता येतील त्या गोष्टी करताना मला निश्चितपणे आनंद होईल.